जात, धर्म, पंथ, सांप्रदाय असे मतभेद न करता प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयात आध्यात्मिक सेवाकार्य केले जात असून घरगृहस्थी जीवन जगताना जीवन कसे जगावे याबाबत मानवाचे मनोबल वाढवण्यासाठी कला विद्यालयात शिकवली जाते, असे प्रतिपादन राजयोगिनी महानंदा दिदी यांनी केले. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय निलंगा येथे महाशिवरात्री व महिला दिनाच्या औचित्याने आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार रुपाताई पाटील निलंगेकर या होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार प्रसाद कुलकर्णी, एस टी आगार प्रमुख अनिल बिडवे, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष प्रल्हाद बाहेती, माजी उपनगराध्यक्ष अशोक शेटकार, सामाजिक कार्यकर्ते शिवाजी रेशमे, पत्रकार राजकुमार सोनी आदी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. निलंगा सेवा केंद्राच्या संचालिका ब्रह्मकुमारी नीता बहनजी यांनी प्रास्ताविकात सेवा केंद्राचा परिचय दिला. पुढे बोलताना महानंदा दिदी म्हणाल्या, नर से नारायण और नारी से लक्ष्मी बनण्याची कला फक्त मानव जातीतच आहे. ती लुप्त होत असलेली कला विद्यालयात शिकवली जाते. यावेळी रुपाताई पाटील निलंगेकर, प्रसाद कुलकर्णी, अनिल बिडवे, प्रल्हाद बाहेती यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंकिता बहन यांनी केले, तर आभार नीता बहन यांनी मानले.